लय क्रिकेट खेळलो आपण. उन्हाचं तो गारीगारवाला बी आहे ना.
हा ना राव.
हा ते
रोज येतो पण आज तो म्हणे काय नाही.
ते रस प्यायला गेलो असतो पण गाडी नाही.
हा ना. आईला लई डुकली लागली गाडी उन्हाची, मग पप्पा झोपले खाटावरती.
पण ते झोपले, त्यांना जर उठेल तर ते मारते ना आपल्याला.
माझ्या डोक्यात एक आयडिया आली.
काय पण?
अरे आपण आहे ना पप्पाच्या नाकात आहे ना काडे घोसू आणि आहे ना खाली लपून बसू. पप्पा यांना एकदा उठल्यावर झोपत नसते तर आपण तिघं झोप खाटावर.
हा, आधी मी एकदा नाकात काडी घालतो, मग तू घाल.
हा चला.
हायला माशा काय झोप येऊन द्या ना बा. एवढी उन्हाची मस्त झोप लागली होती तर काय माशा झोपाची येऊन द्या ना. माशाने झोपायचं ना उन्हाचं आणि मला झोपून द्यायचं. काय माशा आहे भैया. रामकृष्ण हरी झोपू दे हो द्या बाप्पा. ह्याला माशी नाही राव. ह्याला ना माशीवर आरोप घेतला मी. हे ना बहुतेक मा तेज असं लहान पोरग मा तिचीच खोडी मी झोप मोडायची. मी काय करतो आता, झोपायचं नाटकच करतो आता. आणि असं ठोकीतून धरलो त्याला तर बस बापाला झोपून देत नाही ना. बरं बरं तेजा तूच आता मी सावधच आहे तुला राहिला नाटक करतो आता.